डॉक्टर असोसिएशन गंगाखेडची कार्यकारिणी निवडीची बैठक संपन्न झाली. सर्वसंमतीने डॉक्टर के पी गारोळे, पोटविकार तज्ज्ञ व जनरल सर्जन यांची तीन वर्षासाठी डॉक्टर असोसिएशन गंगाखेडच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली. तसेच सचिव म्हणून डॉक्टर मनीष बियाणी यांची निवड करण्यात आली. डॉक्टर विजयकुमार बडे यांच्या अध्यक्षतेखाली बियाणी हॉस्पिटल गंगाखेड येथे माजी डॉक्टर्स असोसिएशन टीम व शहरातील सर्व डॉक्टर्स यांच्या उपस्थितीत निवडीची बैठक संपन्न झाली. या बैठकीत कार्यकारिणीची निवड करण्यात आली. कोषाध्यक्ष म्हणून डॉक्टर किशोर कुगणे यांची निवड करण्यात आली. तसेच उपाध्यक्ष म्हणून अनुक्रमे doctor Hanwate, A R doctor Wattamwar Ritesh व डॉक्टर केशवराव मुंडे यांची निवड करण्यात आली. सहसचिव म्हणून डॉक्टर सचिन गव्हाणे तर सहकोषाध्यक्ष म्हणून डॉक्टर कलीम खान यांची निवड करण्यात आली. महिला प्रतिनिधी म्हणून डॉक्टर सौ शोभा काबरा व डॉक्टर सौ अर्चना नीरस मॅडम यांची निवड करण्यात आली. सल्लागार मंडळामध्ये ज्येष्ठ सदस्य doctor Bade Vijaykumar, doctor M K Ghule sir, doctor Siddharth Bhalerao, doctor Hemantrao Munde, doctor Dhananjay Latpate, doctor Sanjay Kumar Bharad व डॉक्टर डी ए धुमाळ यांची निवड करण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर बी एम मानकर यांनी केले. तसेच आभार प्रदर्शन डॉक्टर अशोकराव हणवते यांनी केले.
गंगाखेड शहरवासियांना सर्वांना माझा अ, नमस्कार. मी डॉक्टर के पी गारोळे, एम एस जनरल सर्जन अ, व पोटविकार तज्ज्ञ. या शहरामध्ये मी वीस वर्षापासून इथे प्रॅक्टिसमध्ये आहे. अ, तर डॉक्टर बियानी हॉस्पिटल येथे डॉक्टर विजयकुमार बडे अ, यांच्या अध्यक्षतेखाली अध- अध्यक्षतेखाली अ, बैठक संपन्न झाली. यामध्ये अ, माजी अ, डॉक्टर्स असोसिएशनची टीम व गंगाखेड शहरातील सर्व डॉक्टर्स उपस्थित होते. सर्वांच्या मते अ, या नवीन वर्षामध्ये अ, मला या डॉक्टर असोसिएशनच्या टीमसाठी मला अध्यक्ष म्हणून घोषित केलं आहे. याबद्दल मी माजी डॉक्टर असोसिएशन टीमचे सर्व सर्व डॉक्टर्स लोक व अ, गंगाखेड शहरातील सर्व डॉक्टर्स यांना मी मनापासून धन्यवाद देतो, खूप खूप धन्यवाद देतो. आता अध्यक्ष या नात्याने मी या वर्षामध्ये, आता मी पुढील तीन वर्षासाठी अ, या डॉक्टर असोसिएशनच्या अ, गंगाखेड शहरासाठी तीन वर्षासाठी अध्यक्ष झालेलो आहे. अध्यक्ष या नात्याने मी आगामी वर्षामध्ये वैद्यकीय प्रगतीकडे लक्ष केंद्रित करणार आहे. तर वैद्यकीय अ, प्रगती म्हणजे काय, तर मी या डॉक्टरांना वैद्यकीय शिक्षणासाठी शिक्षणासाठी व संशोधन तंत्र तंत्रज्ञान जे नवीन नवीन जे काही संशोधन तंत्रज्ञान निघत आहे याला प्रोत्साहन देऊन नवीन नवीन आजारावरती नवीन नवीन आलेली उपचार पद्धती आहे ती पुढे लोकांसाठी ही अंमलात आणण्याचा प्रयत्न करणार आहे आणि ही सेवा विकसित करून लोकांसाठी मी प्रयत्न करणार आहे. आता हे सार्वजनिक जनतेमध्ये ज्या समाजामध्ये जे काही आजाराची समस्या असतात त्यांना चांगल्या क्वालिटीची आरोग्यसेवा कशी देता येईल यासाठी मी प्रयत्न करणार आहे. आणि ही सेवा प्रयत्न करणार तर करणार, ती सुलभतेने कशी देता येईल याचाही मी प्रयत्न करणार आहे. आणि आजार आजाराविषयी आपल्याला म्हणजे लवकर आटोक्यात आणला, त्याचा प्रतिबंध कसा करायचा, तर त्या लोकांसाठी त्या त्यामध्ये लोकांमध्ये मी जनजागृती करण्याच्या माध्यमातून मी प्रयत्न करणार आहे. डॉक्टर असोसिएशनच्या सर्व डॉक्टरच्या टीमचे सदस्य असतील, सगळे डॉक्टर्स असतील, या सगळ्या माध्यमातून या आजारांचं निदान निदान होण्याच्या अगोदर त्या आपल्याला आजार होऊच नये म्हणून त्याचं प्रतिबंध कसं करता येईल याबद्दल मी प्रयत्न करणार आहे. आणि डॉक्टरांचे जे समजा व्यावसायिक आहे विकास, डॉक्टरांचा व्यावसायिक विकास आहे, हे त्यासाठी मी या सहकार्याकडून सर्व सगळ्यांचं सहकार्य घेऊन याच यांचाही डॉक्टरांचाही विकास करण्याचा प्रयत्न करणार आहे. हे वैद्यकीय व्यावसायिक जे डॉक्टर सगळे आपल्या गंगाखेड शहरामधील असतील त्यांचे काही नैतिक अधिकार आहेत, त्यांची डॉक्टर म्हणून एक मोठी मान प्रतिष्ठा जी आहे याचंही संरक्षण करणार या माध्यमातून मी करण्याचा प्रयत्न करणार आहे. पेशंट आणि डॉक्टर यामधील जो चांगला दुवा सुरुवातीपासून चालत आलेला आहे, अजून याला कसं पुढे सुधारता येईल यासाठीही सुद्धा मी प्रयत्न करण्याचा प्रयत्न प्रयत्नशील राहील. मी अध्यक्ष झालो त्याबद्दल सर्व जनतेला, डॉक्टर असोसिएशन माझी गंगाखेड शहर आणि सर्व आपले इतर सर्व शहरातील डॉक्टर्स यांना खूप खूप धन्यवाद देतो. खूप खूप धन्यवाद देतो. Thank you.
प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी Aboli Joshi, D L P news, Gangakhed.